आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी बी एल मराठी, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा बी बी एल मराठी. एक आदर्श लोकप्रतिनिधी व एक आदर्श प्रशासकीय व्यक्ती यांनी मनावर घेतले तर गावाचा चेहरा मोहरा बदलून टाकण्याची किमया साध्य होते. त्याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शिराळा तालुक्यातील शिरशी ग्रामपंचायत हे होय. शासन निर्णयांची गावपातळीवर तंतोतंत अंमलबजावणी करण्यासाठी सरपंच या पदासह ग्रामसेवक या व्यक्तीचीही कार्यकुशलता पणाला लागते. शिरशी ग्रामपंचायतीने पाच जून दोन हजार बावीसपासून ठराव घेऊन गावातील विधवा प्रथा बंद करण्याचा आमूलाग्र बदल घडवण्याचा ठराव संमत केला. याला अनुसरून विद्यमान लोकनियुक्त सरपंच सौ स्मिता भोसले यांनी गावचा कारभार आदर्शवत करण्याचा सपाटा लावला आहे. विधवा महिलांना सर्व स्तरावर सन्मानाची वागणूक देऊन त्यांच्या जीवनमानाचा स्तर उंचवण्याचा प्रेरणादायी उपक्रम सुरू ठेवला आहे. याचे सर्वत्र कौतुक होत आहे. भाजप नेते सत्यजित देशमुख, सम्राट महाडीक यांनी स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनी व लोकनियुक्त सरपंच सौ स्मिता भोसले यांच्या वाढदिनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या, त्यांच्या कार्याची प्रशंसा केली. गावात हरितक्रांती घडवण्यासाठी हजारो वृक्षांची लागवड उपक्रमाचा शुभारंभ केला. याप्रसंगी उपसरपंच पोपट महिंद, ग्रामसेवक प्रसाद पाटील, ग्रामपंचायत सदस्य आनंदा महिंद, सचिन अवघडे, शिवाजी भोसले इत्यादी सर्व सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी सुरेश महिंद, दीपाली भोसले, अनिकेत महिंद, संभाजी तटले, सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, जिल्हा परिषद भैरवनाथ हायस्कूलचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षकवृंद, प्राथमिक आरोग्य केंद्र व पशुवैद्यकीय दवाखान्याचे डॉक्टर व कर्मचारी, मंडळ अधिकारी, तलाठी, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. पाहुयात बी बी एल मराठीने घेतलेल्या या आदर्श कार्याचा खास आढावा.
पंचायतीचा एक अत्यंत वैविध्यपूर्ण अशा पद्धतीचा उपक्रम आहे, तो म्हणजे आपल्या विधवा माता भगिनी ज्या आहेत त्यांना मूळ प्रवाहात आणणे. आणि तसा बघितलं तर आमच्या भगिनी आदरणीय स्मिताताई भोसले आणि त्याचबरोबर ग्रामपंचायतीचे उपसरपंच पोपटराव आणि त्यांचे असणारे ग्रामपंचायतीचे सर्व सहकारी सदस्य यांचं खरं करावं तेवढं कौतुक कमी आहे. कारण का हेरवाडनं सुरू केलेली परंपरा आमच्या असणाऱ्या विधवा माता भगिनींना एका सवाष्णीप्रमाणे तुम्ही जसं एका सवाष्णीला आपण एक वेगळ्या पद्धतीचा अलंकार देतो किंवा किंमत देतो, सन्मान देतो, त्याच पद्धतीचा सन्मान या असणाऱ्या विधवा माता भगिनींना देण्याच्या संदर्भातला उपक्रम या शिरशी ग्रामपंचायतीनं राबवला. मागच्या वर्षी हर घर तिरंगाचा जो आपल्या देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो एक अत्यंत वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम घेतला तो कार्यक्रम घेत असताना तिन्ही दिवस या गावातील आमच्या विधवा माता भगिनींच्या माध्यमातून झेंडावंदन देण्या करण्याचा मान आमच्या ग्रामपंचायतीच्या सरपंच आणखीन असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांनी, ग्रामसेवकांनी दिला. आणि ह्यातनं एक ज्याला आपण म्हणतो प्राकृतिक पाऊल, पुरोगामित्वाचं जे पाऊल आहे ते पाऊल टाकण्याचा एक अत्यंत वेगळा वेगळा उपक्रम या ग्रामपंचायतीने राबवलेला आहे. महाराष्ट्राला तशी बघितली तर फुले शाहू आंबेडकरांची फार मोठी स्तुत्य अशा पद्धतीची परंपरा आहे. या महाराष्ट्रानं सावित्रीबाई फुलेंना सुद्धा एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं स्थान आहे की ज्या सावित्रीबाई फुलेंनी स्त्री शिक्षणासाठी अहोरात्र कष्ट घेतलेलं आहे. महर्षी धोंडो केशव कर्वेंपासनं ते अगदी ह्या असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये वसंतदादांसारखे सुद्धा एक दिग्गज होऊन गेलेले आहेत की ज्यांनी गरिबी, कष्ट, दैन्य, दारिद्र्य यातनं असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना वरती काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. या विभागामध्ये सुद्धा आदरणीय कैलासवासी शिवाराव देशमुख साहेब यांना डोंगरी विभागाचे शिल्पकार म्हणायचे, त्यांनी सुद्धा या भागामधल्या असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना, माता भगिनींना सन्मानाचं स्थान मिळावं यासाठी सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. मी अंतःकरणपूर्वक परत एकदा माझ्या भगिनी स्मिताताई भोसले, माझे बंधू पोपटराव, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य सहकारी यांचं कौतुक करतो की तुम्ही हा स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे. असेच अनेकविध उपक्रम राबवा. आज सुद्धा त्यांनी खरं तसं बघितलं तर त्यांचं कौतुक आहे ग्रामसेवक साहेब तुमचं की तुम्ही या गावामध्ये आता अफॉरेस्टेशन ज्याला आपण म्हणतो म्हणजे वनीकरणाची एक मोहीम हाती घेतलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या भगिनींच्या आज वाढदिवसाच्या प्रित्यर्थ आज पाचशे झाडं आपण लावताय. आता मी त्यांना विनंती केलेली आहे, जसं आपण जॅपनीज गार्डन ज्याला मिरिया मियावाकी गार्डन आहे किंवा ऑक्सिजन पार्क असतो, जो अनेक ठिकाणी मुंबईमध्ये आपण गेला तर ऑक्सिजन पार्क बघायला मिळतो. तसं चक्रव्यूहावर डोंगरावरती जाणारा जो रस्ता आहे तिथं आजूबाजूला आयुर्वेदिक गार्डन, काही ठिकाणी मियावाकी गार्डन, ऑक्सिजन पार्क हे केलं तर हे एक पर्यटन स्थळ होईल आणि इथं सगळ्या विभागातील लोक बघायला येतील. सहज बाहेर बघितलं तर म्हणजे कुठल्या तरी बाहेरच्या देशामध्ये गेल्यासारखं वाटतंय, स्वित्झर्लंडला किंवा अन्य ठिकाणी. एवढा सुंदर निसर्गरम्य परिसर आपल्याकडे आहे. तर त्या निसर्गरम्य परिसराची आणि वैभवात वाढ टाक करावी एवढीच मी माझ्या असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा आपल्या भारताच्या स्वातंत्र्याच्या आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पुढच्या असणारा जो काळ आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत मोदी साहेबांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलंय की एक विकसित राष्ट्र म्हणून आपल्याला घडवायचं आहे. पण विकसित राष्ट्र होत असताना पर्यावरण समृद्ध राष्ट्र हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे आणि ते आपण करावं ही मी या निमित्तानं गावाच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो.
आज या ठिकाणी शिरशी गावामध्ये खऱ्या अर्थानं मला प्रथमतः स्मिताताई भोसले सरपंच मॅडम, आमच्या पोपटराव उपसरपंच, ग्रामसेवक, सर्व ग्रामपंचायत सदस्यांचं मला पहिल्यांदा अभिनंदन करायचं आहे. खरोखर एक चांगला उपक्रम आज या ठिकाणी या लोकांनी पार पाडला, तो म्हणजे विधवा प्रथा बंद व्हाव्या किंवा जे पारंपरिक प्रथा आहेत त्याला कुठेतरी फाटा मिळावा आणि विधवा आमच्या माता भगिनींना कुठेतरी समाजामध्ये चांगलं स्थान त्या ठिकाणी निर्माण व्हावं म्हणून एक स्तुत्य उपक्रम या ज्या मंडळींनी या ठिकाणी घेतला, तो म्हणजे झेंडावंदनाचा मान आज हा गावातला आज आमच्या विधवा माता भगिनींना त्यांनी दिला. खरोखर त्यासाठी त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. त्याचबरोबर शिरशी ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य हे खरोखर चांगल्या पद्धतीने गावामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत, चांगले निधी वेगवेगळ्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न करतायत, गावाचा विकास साधण्याचा प्रयत्न करतायत. त्याचबरोबर आज आपण बघितलं तर ताईंच्या माध्यमातून सरपंच या नात्यानं ह्या गावाचं देणं काहीतरी लागतात म्हणून या ठिकाणी पाचशे झाडं वाढदिवसाच्या निमित्तानं आज या गावामध्ये त्यांनी भेट म्हणून दिलेले आहेत. खरं तर आपण म्हणतो झाडे लावा झाडे जगवा, नुसतं माझं तर त्यांना सगळ्यांना विनंती राहील की ज्या पद्धतीने आपण झाडं लावतोय ती कशा पद्धतीने जास्तीत जास्त जगतील ह्यासाठीही ग्रामपंचायतीने या ठिकाणी प्रयत्न करावा करायला पाहिजे. त्याचबरोबर आता या ठिकाणी आल्यानंतर खरोखर आनंद झाला की त्यांचे उपक्रम वेगवेगळे आम्ही बघता त्यांचं मनापासून आम्हाला कौतुक करावं असं वाटतं आणि या सर्व मंडळींना मनापासून मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज तुम्ही सगळेजण मला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी इथं आलात, त्याबद्दल सगळ्यात अगोदर मी तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद करते. आज पंधरा ऑगस्ट आपल्या राष्ट्राचा अठ्ठ्याहत्तरावा वाढदिवसच म्हणावा लागेल, कारण नव्यानं आपणाला स्वातंत्र्य मिळालं त्यापासून ही अठ्ठ्याहत्तर वर्ष आपण पूर्ण केली चांगल्या पद्धतीनं. प्रत्येक इथं बसलेला प्रत्येक माणूस सामाजिक बांधिलकी असणारा आणि जपणारा आहे. मला आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी खरं बोलताना भरून यायला लागले आता, कारण काय होतं, आपण ज्यावेळेला जीवन जगत असतो महिन्याचं प्रत्येक वेळेला महिन्याच्या सुरुवातीला राशन महिन्याचं कसं पुरेल याचं बजेट करतो, आपणाला शॉपिंग करायचं आहे त्याचं बजेट करतो, किंवा दवाखान्यात जायचं आहे त्याचं बजेट करतो. पण हे सगळं करत असताना आपण आप जन्माला म्हणजे आईच्या पोटात राहिल्यापासून जो श्वास घेतो तो श्वास आपणाला पुरेसा कसा मिळावा मिळेल याच्यासाठी मात्र कधीच बजेट करत नाही. आणि याच्यासाठी आपण फक्त इतरांना सांगत असतोय की झाडे लावा, आता सरांनी जसं सांगितलं, भाऊनी सांगितलं झाडे लावा झाडे जगवा, पण आपण असे संदेश देऊन फक्त भागणार नाहीये, तर आपलं आपण जे बोलतोय ते आपलं सगळ्यांच्या कृतीत उतरणं गरजेचं आहे. असं आता तर असणारी झाडं तोडण्याकडे आपलं जास्त लक्ष चाललेलं आहे की रिकामी जागा पाहिजे आहे प्रत्येकाला. पण या दिवसा माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मला असं वाटलं की ज्या समाजाचा माझ्यावर काहीतरी ऋण आहे किंवा या निसर्गाचं माझ्यावर काहीतरी ऋण आहे आणि ते फेडायचं असेल तर मला ही एक संधी आहे. चला इतरांना सांगण्यापेक्षा मी माझ्यापासून ही गोष्ट चालू करते किंवा कृतीत उतरते. त्यासाठी मी माझ्याकडून पाचशे झाडं ग्रामपंचायतीला दान देते. एक कुटुंब प्रमुख म्हणून माझ्या माझी ही सामाजिक बांधिलकी ठरते की सुरुवात मी करावी. दुसरी गोष्ट अशी आहे की आमच्याकडं आताच एक नवीन उपक्रम चालू झाला आहे जीवन दर्शन नावाचं, ज्यामध्ये आपण मुलं मागं पडतायत हे आपल्या लक्षात येतं, पण ती का मागं पडतायत याच्यावर विचार करायला कोण तयार नाहीये. या शाळेतनं काढून त्या शाळेत घालतायत, मराठी शाळेतनं इंग्लिश मीडियमला घालतायत, पण ती खरोखरच मागं पडण्याची काय कारण आहेत? त्यांचं पालनपोषण कमी पडतंय का, किंवा त्यांना जो आहार द्यायचा आहे तो कमी पडतोय का? अशा विविध गोष्टीवर आपलं प्रत्येकाचं व्यक्तिमत्व अवलंबून असतं. आहार विहार ह्यासारख्या गोष्टीचं नॉलेज किंवा त्याला आपण स्थानच देत नाहीये. मग त्यासाठी आम्ही असा ठराव केला की बाबा आपल्या गावात कमीत कमी आपल्या गावापासून सुरुवात व्हावी आणि आपल्या मुलांना कोणता आहार घेतला पाहिजे, काय व्यायाम केला पाहिजे, किंवा आप सगळ्यात महत्त्वाचं आपल्या धर्माचं ज्ञान असलं पाहिजे. ते असेल तर आपल्याला कर्मयोग जाणून घेता येईल, आपलं समाजाशी बांधिलकी काय किंवा आपलं कर्म काय हे आपल्याला कळेल. या सगळ्या गोष्टीचं ज्ञान जर लहानपणापासून ज्या वेळेला त्यांच्यावर कुठलेही संस्कार झालेले नाहीत त्यावेळेपासून जर दिलं तर याचा पुढच्या आठ दहा वर्षामध्ये चांगला परिणाम दिसून येईल, असा विचार करून आम्ही सगळ्यांनी जीवन दर्शन हा उपक्रम चालू केलाय. या उपक्रमात महि लहान मुलांबरोबरच त्यांच्या मातांना सुद्धा आम्ही सामील करून घेतोय. का तर पहिल्यांदा आईला कळणं, प्रत्येक कुटुंब हे आईवर, एका घरातल्या स्त्रीवर आधारित असतं. असं म्हणतात की घरातली स्त्री जर चांगली असेल तर घराचा स्वर्ग बनवते आणि घराचा नरकही बनवते. त्यामुळे आम्ही या शिरशी गावात प्रथमच महिलांच्याकडे जास्त लक्ष देण्याचा कल चालू झालेला आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक कार्यक्रमात जास्तीत जास्त संख्येनं महिलांना आमंत्रित केलं जातं आणि महिला उपस्थित असतात. अगदी ग्रामसभेमध्ये सुद्धा सत्तर ते ऐंशी टक्के आमच्या ग्रामसभेमध्ये महिला असतात. तर हा एक नवीन प्रथा इथं चालू झालेली आहे. दुसरा एक विषय आपला असा आहे की विधवा प्रथा, दोन वर्षापूर्वी आपल्या गावामध्ये विधवा प्रथे विधवांच्या हस्ते ध्वजारोहण करण्याची प्रथा चालू केली. तीच प्रथा आम्ही पुढे चालवत आहे आणि आता शासनाच्या निर्णयानुसार बा तेरा, चौदा आणि पंधरा या दिवसांमध्ये ध्वजारोहण करण्याचा जो शासनाचा आदेश होता त्यानुसार त्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शासकीय संस्थांमध्ये, गावात पाच शासकीय शासकीय संस्था आहेत, त्या प्रत्येक शासकीय संस्थांमध्ये महिला ठरवून प्रत्येक संस्थेमध्ये कोणी जायचं असं एक नियोजन करून त्या त्या ठिकाणी या तीन दिवसामध्ये विधवांच्या हस्ते आम्ही ध्वजारोहण केलेलं आहे. हा एक आमचा नवीन उपक्रम आहे. त्याचप्रमाणे डिजिटल लॉकडाऊन ही एक संकल्पना आम्ही मांडली होती याच्या अगोदर पण, कारण आता तरुण पिढीचं तरुण पिढी नेहमी फ्रस्ट्रेट झालेली दिसते ती, किंवा तिच्या आणि आई वडिलांचा संवाद जो आहे तो तुटलेला दिसतो. ती एक संध्या एकमेकाची मनं जपून घेत नाहीये. तर अशा वेळेला काय करायचं? आमच्याच गावात काही घटना घडल्या, सुसाईड केलं गेलं मुलांनी. हे सुसाईड का होतंय? कदाचित आम्हाला असं वाटतं, आम्ही विचार केल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की मुलांचा एकटेपणा ह्या गोष्टीसाठी कारणीभूत होतोय. आई वडिलांना कुठली गोष्ट सांगायला गेली मुलं की आई वडील थोडंसं दुर्लक्ष करतात की गप बस परत बघू किंवा काही बोलू नको, अशा प्रकारेनं बोलत असल्यामुळं ती मुलं धड मित्रांमध्ये आपल्याला व्यक्त करू शकत नाहीत, आई वडिलांमध्ये आई वडिलांबरोबर संवाद साधू शकत नाहीत. अशामुळं एकटी एकटी आणि वैफल्यग्रस्त होऊन या मुलांनी सुसाईडच्या मार्गाकडे जात आहेत आणि आपल्याला गावोगाव बघायला मिळते ह्या गोष्टी. तर या गोष्टीसाठी आम्ही डिजिटल लॉकडाऊन हा एक संकल्प केला होता आणि त्यानुसार चालू केला. आता तो थोड्याफार प्रमाणात चालू आहे, मी म्हणणार नाही पूर्णपणे सक्सेस झाला, पण आम्ही हा चालू केला का तर सात ते नऊ जर डिजिटल लॉकडाऊन असेल तर त्यावेळी पालक आणि मुलं ही घरी असतात आणि घरी असतील त्यावेळेला त्यांचा सं एकमेकाशी संवाद व्हावा या कारणानं हे टायमिंग ठेवलेलं आहे. आणखी एक उपक्रम आम्ही चालू केला ग्रामपंचायतीद्वारे, तो म्हणजे भोंग्याचा. प्रत्येक आता पावसाळ्या असल्यामुळं तो भोंगा बंद आहे, पण प्रत्येक एक तासानं प्रत्येक व्यक्तीनं काय होतंय, पाणी भरपूर पाणी पित नसल्यामुळं लोकांचा चिडचिडपणा वाढत चाललाय आणि त्यातल्या त्यात स्त्रियांचा जास्त वाढतोय, त्याचा पूर्ण घरावर परिणाम होतो. त्यासाठी आम्ही ल भोंगा चालू करून प्रत्येक दोन तासानं भोंगा होतो, त्यावेळेला प्रत्येकानं उठून पाणी प्यायचं. आता शाळेमार्फत आम्ही हे अवेअरनेस केलं, त्यावेळेला शाळेतली मुलं काय करतात, आता घरात घरात गेल्यानंतर भोंगा वाजला की स्वतः तर पाणी पितात आणि उठून आई वडील आजी वगैरे जे लोक असतील घरी त्यांना पण ग्लास नेऊन, म्हणजे त्यांच्यामध्ये सुद्धा आता संवाद साधायला लागलाय कुठल्या ना कुठल्या रूपानं तरी. तर या अशा विविध उपक्रम आम्ही चालू केलेले आहेत. साहेबांना भावना वेळ होत असेल कारण तर अजून आमच्या काही गोष्टी छोटी छोटी पावलं, ग्रामपंचायती आता आमची नवीन बॉडी आहे, छोटी छोटी पावलं टाकत आम्ही पुढे निघालोय. तर तुमच्या सगळ्यांचं जर सहकार्य आम्हाला असंच राहिलं तर आम्ही या गोष्टी सहज साध्य करू. तर आम्हाला एक विनंती आहे तुमची की बाकीचे म्हणजे बाकीच्या गोष्टींसाठी तुमची मदत व्हावी आणि वैचारिक क्रांती घडवण्यासाठी आम्ही गावातील लोक सज्ज आहोत, पण फक्त तुमच्या सगळ्यांचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन हवंय आणि तु तुम्ही सगळ्यांनी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं येऊन आम्हाला भेट देणं किंवा आम्हाला मोटिवेट करणं. कधी कधी काय होतं, आम्ही कामं करत असताना एखादी कौतुकाची थाप जर नाही पडली, माहीत असून सुद्धा कधी कधी असं केलं जातं किंवा होतं, त्यावेळेला डिमोटिवेट होतो आम्ही. तर <laughs> म्हणजे फक्त मी माझ्यासाठी नाही बोलत, तर गावकरी सुद्धा काम करत असताना ही गोष्ट होते. तर मला असं वाटतं की नेत्यांकडून आमच्या गावकऱ्यांनी जे उपक्रम चालू केलेत त्याच्यासाठी अधूनमधून असं मोटिवेट केलं जावं, जेणेकरून आम्ही अजून छोटे छोटे का होईना पावलं टाकत पुढं जाऊ. आणि माझं सगळ्यात मोठं आणि एकच विजन आहे, ते माझ्या माझ्या शिरशी गावला सगळ्यात अगोदर देशाच्या पातळीवर नाव मिळवून देणं. आतापर्यंत आतापर्यंत ज्या गोष्टी घडत गेल्या त्यातून शिरशी बाहेर येत चालली आहे. तरी माझ्या कार्यकालामध्ये काही कामं अशी व्हावी की ज्यामुळे शिरशीचं नाव बाहेर जावं आणि त्यासाठी मला तुम्हा दोघांची साथ हवी आहे. धन्यवाद.
नमस्कार. भारतीय स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी दोन वर्षापूर्वी एक शासन निर्णय काढून हर घर तिरंगा हा उपक्रम चालू केला. त्याच त्यालाच अनुसरून याही वर्षी तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान हर घर तिरंगा आणि प्रत्येक शासकीय कार्यालयावरती ध्वजारोहण करणं हा देश स्वतंत्र करण्यासाठी ज्या क्रांतिकारकांनी, ज्या समाजसुधारकांनी, ज्या ज्या व्यक्तींनी हा देश स्वतंत्र होण्यासाठी आपलं बलिदान दिलं, आपलं नेतृत्व करून हा देश पूर्ण इंग्रजांच्या ताब्यातून सुटून पूर्णपणे प्रत्येक नागरिक हा स्वतंत्रपणे जगता यावा, जगावा यासाठी बलिदान दिलं, त्या लोकांच्या सगळ्या कार्याची प्रेरणा सगळ्यांना व्हावी या त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या त्यांच्या ज्या जाज्वल्य आठवणी पुन्हा एकदा जाग्या व्हाव्या यासाठी तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान घरोघरी व शासकीय कार्यालयावरती ध्वजारोहण करण्यात आलं. त्यास अनुसरून मौजे शिरशी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली या ग्रामपंचायतीनं दोन वर्षापूर्वी सहा जून दोन हजार बावीस या महिन्यात विधवा प्रथा, जी महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णयानुसार विधवांच्या बाबतीतली जी अनिष्ट प्रथा होती या प्रथेला दूर सारून विधवांना पूर्ण समाजामध्ये मिसळण्याकरिता एक शासन निर्णय काढला. त्यांना सन्मानाची वागणूक देण्याकरता, त्यांच्या चळवळीक उभा होण्याकरता, त्यांना जन जनसमुदायात मिसळण्याकरता प्रत्येक शासकीय कार्यक्रमात त्यांनी पुढे येऊन धार्मिक कार्यक्रमात त्यांनी पुढे यावं असं शासनाचा उद्देश होता. त्यास अनुसरून जून दोन हजार बावीसपासून शिरशी ग्रामपंचायत अंतर्गत होणाऱ्या प्रत्येक राष्ट्रीय सणाच्या दिवशी, जसे की सव्वीस जानेवारी, एक मे, पंधरा ऑगस्ट या शासकीय सणाच्या दिवशी हा मोठा मान आम्ही ग्रामपंचायतीच्या सर्व सन्माननीय सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ, कर्मचारी यांच्या माध्यमातून या गावातील सर्व विधवा महिलांची आम्ही एक यादी काढली आणि गावातील चार अंगणवाडी, दोन जिल्हा परिषद शाळा, एक हायस्कूल, दोन समाज मंदिरं, प्राथमिक आरोग्य केंद्र, वेटरनरी दवाखाना, मंडलाधिकारी कार्यालय व ग्रामपंचायत या ठिकाणी पूर्ण विधवा महिलांच्या हस्ते गेली दोन वर्ष म्हणजे जून दोन हजार बावीसपासून आम्ही जो काही ठराव घेतला त्या ठरावास अनुसरून प्रत्येक शासकीय सणाच्या दिवशी आम्ही ध्वजारोहण हे विधवा महिलेच्या हस्ते करतो. त्यांना एक मोठं मानाचं स्थान देतो. ह्या ज्या अनिष्ट प्रथा आहेत ह्या अनिष्ट प्रथा अजूनही काही ज्या गोष्टी आहेत त्याही दूर करण्यासाठी सामाजिक वेगळेपण करण्याकरता आम्ही त्यासाठी सुद्धा प्रयत्न करतोय. परंतु त्यांना प्रवाहात आणण्याकरता ही शिरशी ग्रामपंचायत नेहमी कार्यतत्पर राहील. त्यांना याही पुढे त्यांच्या उदरनिर्वाहासाठी, व्यावसायिक उन्नतीसाठी किंवा बचत गटाच्या माध्यमातून त्यांच्यासाठी वेगवेगळे उपक्रम या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून याही पुढे तितक्याच क्षमतेने व तितक्याच ताकदीने केले जातील. गेली तीन दिवस हे या शासकीय कार्यालयावरती ज्यावेळी ध्वजारोहण झालं, ज्या गावातील विधवा ज्या आमच्या भगिनी असतील, आई माता असतील, त्यांनी जे ध्वजारोहण केलं या सर्वांना ग्रामपंचायतमध्ये आपण सन्मानित करत आहोत. याही पुढे असे उपक्रम त्यांच्या कल्याणाकरता किंवा ज्या शासन महसूल खात्याकडून वेगवेगळ्या प्रकारच्या पेन्शन्स किंवा ज्या शासकीय योजना आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शिरशी ग्रामपंचायत नेहमी कार्यतत्पर व कार्यक्षमपणे त्यांच्यासाठी काम करेल.
माझे नाव श्रीमती सिंधुताई महादेव पोळ. आमच्या ग्रामपंचायतीनं दोन हजार बावीस साली सर्वानुमते ग्रामपंचायतीने ठराव घेतला की विजव विधवा परंपरा संपुष्टात आणायच्या. त्यामुळे आमच्यासारख्या विधवांना समाजात वावरायला संधी मिळाली आणि हर घर तिरंगा दोन हजार बावीसपासून आमच्या गावात विधवांच्या हस्ते राबवला जातो. त्याचा आमच्यासारख्या स्त्रियांना मान दिला त्याबद्दल ग्रामपंचायतीचे खूप खूप आभार. अशीच संधी आमच्यासारख्या स्त्रियांना इथून पुढे मिळावी ही विनंती.
नमस्कार, मी श्रीमती सुमन तुकाराम भोसले. या गावचे या गावात महिला म्हणजे विधवा मा प्रथा बंद करण्याचा निर्णय एम बी भोसले माजी सरपंच यांनी घेतला. त्यालाच अनुसरून आता स्मिता भोसले विधवा महिलांचा बचत गट करण्याबाबत मार्गदर्शन केले. धन्यवाद.
माजी सरपंच एम बी भोसले व ग्रामसेवक पाटील अण्णासाहेब यांनी उपक्रम राबवण्यात आला. त्या तेव्हापासून हे शिरशी गावात विधवा महिलांना मान सन्मान मिळवून झेंडारोहण करून शिवाय बचत गट विधवा महिलांचा बचत गट करून त्यांना धाडशीनं कोणत्याही खा कार्यक्षेत्रात पुढं येण्याचा संधी मिळाली व तेव्हापासून त्या म्हणजे ठाम एकदम कार्यक्षेत्रात वावरत असतात. त्या सरपंच स्मिता भोसले ह्या महिलांना आदराने व स्फूर्तीने कोणत्याही कार्यक्षेत्रात सगळ्यांना मान सन्मान देऊन पु पुढं बोलवून सगळा उपक्रम राबवण्यात राबवत असतात. तेव्हापासून महिला सगळ्या एकदम धाडशीने कोणत्याही क्षेत्रात का काही न घाबरता न का काही कर करता त्या पुढं प्रगतिशील आता वावरतात. आमच्यासारख्या विधवा स्त्रियांना म्हणजे मान सन्मान दिला तेव्हा त्यामुळे त्यांचं व ग्राम आमच्या विधवा महिलातर्फे त्यांचं ग्रामपंचायतीचं सगळ्या आभार मानते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी बी एल मराठी, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.